सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी बाराशे एकोणसत्तर ते बाराशे सत्याहत्तर. मग भिन्नाया सेवा चित्तमियाची भरेल जे धवा माझा प्रसादू जाणते धवा संपूर्ण जाहला. तेथ सकळ दुःखधामे भुंजी जती जिये मृत्युजन्मे तिये दुर्गमेची सुगमे होती तुझ. सूर्याचे निसावाये डोळा सावाईला होये ते अंधाराचा हे पाडू तया. तैसा माझे नी प्रसादे जीवकणू जयाचा उपमर्दे तो संसाराचे निबाधे बागुले केवी. म्हणोनी धनंजया तू संसार दुर्गती यया तरशील माझिया प्रसादास्तव. अथवा न अहंभावे माझे बोलणे हे आघवे काना मनाची ये शिवे ने दिसी टेको. तरी नित्य मुक्त अव्ययो तू आहासी ते होऊ निवावो देहसंबंधाचा धावो वाजेल अंगी. जया देह संबंधा तू प्रतिपदी आत्मघातू भुंजला उसंतू कहीची नाही. एवढे निदारुणे निमणे नवीन निमणे पडेल जरी बोलणे नेणसी माझे. श्रीराम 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 श्री.